झी मराठीवरील Lakshmi Nivas फेम विश्वा म्हणजेच अभिनेता Anuj Prabhu. Dharmaveer चित्रपट ते Lakshmi Nivas तसंच अनुजच्या खऱ्या आयुष्यातील जान्हवीबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. झी मराठीवरील Lakshmi Nivas मालिका ही अगदी कमी वेळातच प्रेक्षकांच्या घरात पोचली. भावना सिद्धू आणि जयंत जान्हवी या दोन्ही जोड्यांची केमिस्ट्री प्रेक्षकांना भरपूर आवडते. याच मालिकेतील जान्हवीवर जीवापाड प्रेम करणारा विश्वा, जयंतऐवजी विश्वा आणि जान्हवीचं लग्न व्हायला हवं होतं असं आपल्या सगळ्यांनाच नेहमी वाटतं. तोच विश्वा. आज आपण विश्वाच्या आयुष्यातील खरी जान्हवी कोण आहे आणि त्याच्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. Lakshmi Nivas फेम विश्वा म्हणजेच अभिनेता Anuj Prabhu. अनुज हा मूळचा गोव्याचा असून गोव्याला त्याचं अलिशान घर आहे. सोशल मीडियावर तो नेहमीच आपल्या एकत्र कुटुंबासोबतचे फोटो शेअर करत असतो. तसंच अनुज हा खऱ्या आयुष्यात विवाहित आहे. अनुजच्या बायकोचं नाव तन्वी सामंत आहे. अनुज व तन्वी यांच्या लग्नाला चार वर्ष पूर्ण झालेत. मार्च दोन हजार एकवीसमध्ये अनुज व तन्वीने लग्नगाठ बांधली. अनुजची पत्नी तन्वी ही अभिनय क्षेत्रापासून जरा लांब आहे. अनुज अनेकदा त्याच्या बायकोबरोबरचे फोटो सोशल मीडियावर पोस्ट करत असतो. तसंच अनुज हा कॉलेजमध्ये असल्यापासूनच नाटक आणि एकांकिकांमध्ये सहभागी व्हायचा. सोशल मीडियावर त्याने एकांकिका स्पर्धा जिंकल्याचे आणि त्याबद्दलचे अनेक फोटोज, व्हिडिओज शेअर केलेत. एकांकिका स्पर्धा ते मोठा पडदा असा अनुजचा अभिनय क्षेत्रातील प्रवास सुरू आहे. नाटक एकांकिका बरोबरच याआधी अनुजने अनेक चित्रपट आणि मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या होत्या. त्याने आजवर जिंदगी विराट, धर्मवीर, कुण्या राजाची ग तू राणी, जिंदगी not out यांसारख्या चित्रपट आणि मालिकांमध्ये काम केलं होतं. अनुज खऱ्या अर्थाने प्रसिद्धी झोतात आला ते धर्मवीर चित्रपटात त्यानं साकारलेल्या राज ठाकरेंच्या भूमिकेमुळे. त्याने साकारलेली हुबेहूब भूमिका, त्याचा अभिनय या सगळ्यांमुळेच त्याने प्रेक्षकांच्या मनात घर केलं. सध्या Lakshmi Nivas मालिकेत तो महत्त्वाच्या भूमिकेत दिसून येतोय. त्याने साकारलेलं विश्वा हे पात्र घराघरात पोचले. अनुजने साकारलेली विश्वा ही भूमिका तुम्हाला आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.